आता नवीन तरुणांना व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारमार्फत मिळत आहे दहा लाख रुपयापर्यंतचे कर्ज. तर हो मित्रांनो, नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू केली आहे. तर या योजनेअंतर्गत या प्रवर्गातील तरुण अर्ज करू शकतात. आणि महत्त्वाचे म्हणजे जर तरुण ग्रामीण भागात व्यवसाय करत असेल तर त्याला पंचवीस ते पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी दिली जाते. आणि तसेच जर तरुण शहरी भागात व्यवसाय करत असेल तर त्याला पंधरा ते पंचवीस टक्के सबसिडी मिळते. म्हणजेच तुम्ही जर दहा लाख रुपये व्यवसायामध्ये गुंतवत असाल तर तुम्हाला बँकेकडून नऊ लाख रुपये कर्ज मिळते आणि त्यामधील अडीच लाख रुपये सरकार भरते. म्हणजेच तुम्हाला बँकेला फक्त सहा लाख पन्नास हजार रुपये परत द्यावे लागतील. आता तुम्हाला देखील या योजनेविषयी सविस्तर माहिती आणि अर्ज प्रक्रिया जाणून घ्यायची असेल तर लगेच गुगलवरती सर्च करा Yojana trends dot in किंवा थेट अर्जाच्या लिंकसाठी हा व्हिडिओ तुमच्या पाच मित्रांना शेअर करा आणि बायोमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपला WhatsApp ग्रुप जॉईन करून घ्या. तेथे तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्याला फॉलो नक्की करा. धन्यवाद.